तेव्हा यशोदा म्हटली, लवकर सांग, आता वेळ होऊ लागलेला आहे, लवकर सांग. तेव्हा ती गवळण बोलू लागली. जात होते यमुने पानिया, वाटेत भेटला सावला, दोईवल टोपी मैल पुछाची, खांद्यावरी कांबला.
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
तेने माझी केली तवाली, तेने माझी केली तवाली, मग मी तेथून पलाली, पलता पलता घसरून पलली, दोईची घागल फुटली.
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
तेने माझी केली तवाली, मग मी तेथून पलाली, पलता पलता घसरून पलले, दोईची घागल फुटली. ही कोणती गवळण आहे? तर ही बोबडी गवळण आहे. नाही तर मलाच बोबडं समजाल बरं का. बोबड्या भाषेने ती यशोदेशी बोलत आहे. पुढे विचारलं, पुढे काय घडलं ते लवकर सांग. अ माझे गुलघे फुटले, पळत असताना परिणाम मी खाली पडले. माझे गुलघे फुटले, मग मी ललत बतले, तिकडून आले शालंग पाणी, मला पोताशी धरले.
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
मला पोताशी धरिले, माझे समाधान केले, निवृत्तीचे कृपे सुखे ज्ञानदेवाला धले.
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
असे बरेच गाराणे कानी पडले. अनेक गवळणी आपापले गाराणे मांडले. शेवटी सर्व गाराणे कानी पडल्यानंतर ऐशी ऐकता गाराणी, यशोदे नयनी आले पाणी, कृष्णा खोडी दे टाकोनी, एका जनार्दना चरणी. तर हे कृष्णा, तुझे फार गाराणे आहेत आणि कशासाठी चोरी करतोस, काय होणे का करतोस ही चोरी, किती सांगू तुझं नाही कशी आहे. आपल्याकडे काही कमी आहे का? कमी आहे का? आणि कमी असल्यामुळे चोरी करावीच का? उलट मजुरी करावी, पण चोरी करू नये. विठ्ठला.
अशा प्रकारे बऱ्याच काही चोऱ्या झाल्या आणि शेवटी यशोदा माता देखील कंटाळून गेली की आता याला शिक्षाच करावी, याला गाईच्या पाठीमागे पाठवलं पाहिजे. आणि म्हणून भगवंताला सांगण्यात आलं की उद्यापासून तुला रानामध्ये जावं लागेल. भगवंताने ते आईचे शब्द मान्य केले आणि भगवान म्हटले, मी आता एकटा जाणार नाही, माझे मित्र घेऊन जाणार, त्यांच्या गाई घेऊन जाणार. आणि म्हणून भगवान सर्वांना भेटले मित्रांना आणि त्यांना काय सांगू लागले,
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या,
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या,
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
आपला जो निरोप तो प्रत्यक्ष भगवंत आहे.